घे पकड, अरे घे पकड, अरे घे, कुठे चालला, अरे घे पाय.
भगवान, ए हरिराम, ए जगन्नाथ कृष्णा नाथ.
मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे एकदम इकडे. रात्रीचा इथे वाघ येतच असतो. नमस्कार मित्रांनो, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा क्लायमेट पूर्ण सकाळपासून पावसाचा झालेला आहे. हे बघा, मस्त एकदम. सकाळचे वाजले आहेत 10 आणि गावचा इतका सुंदर क्लायमेट आहे. आम्ही आलो आहे, येऊन एक दिवस झाला आहे, पण पाऊस काही पडला नाही आहे. आम्हाला वाटलं होतं की गावी गेल्यावरती पाऊस भेटेल आम्हाला, पण पावसाने काय हजेरी लावली नाही आहे. आज जर पाऊस पडला तर ठीक आहे, बघूया. पण क्लायमेट एकदम सुंदर आहे गावाचं. आणि हे आहे मामाचं घर. समोर ताडपत्री टाकली आहे, कारण की पाऊस भरपूर पडतो, झडप मारते, थोडंफार पाणी आतमध्ये जातं, त्यासाठी ताडपत्री लावली आहे. आणि ही आहेत काजूची झाडं, काजूची बाग. हे समोर फणस लागलेत, हे बघा, 5 फणस आहेत आणि वरती आहेत फणसाचं झाड. घराच्या पाठीमागे बाग आहे, तर आपण बागेत जाऊया, फिरून येऊया बागेमध्ये. ही बघा, ही आहेत सगळी सुपारीची झाडं. सुपारीची झाडं आहेत बागेमध्ये, आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, चिक्कूचं झाड आहे, बहुतेक प्रकारचे बहुतेक फळांची झाडं आहेत बागेत. हे बघा, इथे वरती आहेत सगळी काजूची झाडं. ह्या साईडला वरती सगळी काजूची झाडं आहेत आणि त्या साईडला पुढे आहेत आंब्याची झाडं. हा बघा, हे रात आंब्याचं झाड आहे इकडे. रात आंबा म्हणजे आपण कोकण कोकम म्हणतो ना, कोकम, कोकमाचं झाड आहे हे बघा. आणि खाली विहीर आहे इथे, तर विहिरीला पाणी आहे की नाही माहिती नाही, बघावं लागेल. पाऊस तर पडलाय भरपूर. आम्ही यायच्या अगोदर एक दिवस रात्री, ज्या दिवशी आम्ही निघालो शनिवारी रात्री, तर भरपूर पाऊस होता, भरपूर पाऊस पडलेला. हे बघा, आंबे पडलेत मित्रांनो, कारण की आता पाऊस पडलाय तर आंबे तसे कोण काढत नाही, असेच पडतात. या माकडं उड्या मारत असतात, माकड पण खाऊन अर्धे अर्धे खाली फेकून देतात. जे अगोदर काढायचे होते आंबे ते काढलेले.
विहिरीला पाणी आहे की नाही बघूया. हे बघा आंबे किती पडलेत. नाही आहे, आतमध्ये सगळं हे टाकलेलं आहे. विहिरीच्या आतमध्ये सगळे काजूच्या फांद्या बिंद्या आहेत. तर विहिरीला सहजा पाणी येत नाही, कारण की आता बोरिंग आहे ना, बोरिंग पाडलेली आहे, तर सगळ्या झाडांना वगैरे बोरिंगचं पाणी वापरतात. हे बघा, हे फवारणी करतो ना आपण, जे असं गोल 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 पाणी फिरतं, ह्याच्याने आपण बागेला पाणी देतो मित्रांनो. पूर्ण हीच लाईन टाकलेली आहे बघा इकडे. बघा मस्त आंब्याची झाडं. आणि पावसामध्ये मित्रांनो एकदम हिरवगार असतं, मस्त एकदम पूर्ण एकदम ग्रीनरी असते आणि बघायला पण खूप छान वाटतं. आणि इथे बघा सुपारीची झाडं आहेत, आता तरी छोटी छोटी आहेत, कालांतराने भरपूर मोठी होतील, मग पुढच्या पिढीला त्याच्या सुपाऱ्या भेटतील. अरे कुठे आहेस, ये इकडे ये. हे बघा नारळाची झाडं किती मोठी झालेली आहेत. आणि मित्रांनो तिकडे तुम्ही समोर तो कट्टा दिसतो, त्याच्या त्या साईडला ना वाघाचं बीळ आहे खाली, तिथे जाऊ शकत नाही कारण की पूर्ण एकदम जाळी जाळी, पूर्ण झाडांच्या एकदम घनदाट अशा जाळी आहेत, तर जायला तिकडे खाली वाट नाही आहे, पण वाघ असतो तिकडे. ते ओम्या तिथे वाघ असतो ना?
हा हो, तिकडनं खाली नदी पण आहे.
हा
आणि हा एक चिकूचा
हे बघा इथे चिकूची पण झाडं आहेत, 5-6 चिकूची झाडं आहेत,
आणि एक रातांब्याची.
रातांब्याची पण झाडं आहेत ना 2-3. ओम्या कुठे आहे रे वाघाचं बिल ओम्या?
तिकडं काहीतरी हा पप्पा बोलले होते, पप्पा बोलले तिकडं कुठेतरी आहे. हे बघा इथं झाड पण कोसळलं. खंय गेलं ते झाड?
हे बघा मित्रांनो इथपर्यंत आहे, खाली तिकडे जाऊ शकत नाही आपण.
हे बघा झाड पण फुटलंय.
आणि बघा इथं फणसाचं मोठं झाड पडलंय आमचं ना, तिकडे कोसळलंय खाली, फणस लागलेत पण खाली.
वादळ. हा फणस लागलं. ते बघा तिकडं पण त्या साईडला नदी आहे.
म्हणजे बघू शकता मित्रांनो किती घनदाट जंगल आहे एकदम इकडे. रात्रीचा इथे वाघ येतच असतो. आणि इकडनं असा चढून ह्या बागेतनं आपण जिथनं आलो ना, आपण जिथनं आलो तिकडनंच घरावरती येतो रात्री वाघ.
त्याला इथं मच्छर आहे चावते मला.
चला, आणि मच्छर भरपूर आहेत, पाऊस पडलाय ना, एकदम असे डेंग्यूसारख्या मच्छर आहेत, व्हाईट डागवाले, अंगावरती व्हाईट टिपके आहेत त्यांच्या.
आणि इकडे त्या इकडं
हे बघा मित्रांनो, आपण काल गेलो होतो ना खेकडे पकडायला, तर ही एकच आम्हाला खेकडी भेटलेली काल, जी आम्ही पकडली छोटी. चाल
अरे पळ.
जाळ्यात ठेवली होती काल, पण ती जाळ्यातनं रात्री खाली पडली, घरातच फिरत होती.
अशी काय ती व्हिडिओ करताय का स्वतःचा? ती बघ, ती बघ, ती बघ.
ती बघ पळते कशी.
अरे राहू दे काय लेंगा.
तर या मित्रांनो, खेकडा हा ओम्याच्या चड्डीत सोडायचा आता आपल्याला. <laughs> ओम्या लय मस्ती करतो ना, तर चड्डीत सोडायचा हा. ये सोडू चड्डीत ओम्या, घे.
नाही.
हा मित्रांनो, आपण निघालो आता आंघोळीला. सोबत आहे मोनू आणि ओम्या.
हा?
हा सगळ्यात पहिली डुबकी मोनूच मारणार आहे. का तुम्ही दररोज जातात ना पोहायला?
नाही, पप्पा नाही देत.
मग
पप्पा
वर्षातून एकदा गणपती.
गणपतीत जातात
मी पकडू काय?
काय? तू बरोबर ना पकडत कॅमेरा, असा खाली लोंबकवतोस कॅमेरा.
तुम्ही कुर्ली माझ्या जवळ आणताल, मला भीती वाटते.
हे घे.
मम्मी
<laughs> तर मित्रांनो, खाली इकडे जवळच आहे नदी, घरातनं बाहेर पडला की ते समोरच आहे.
पप्पांना चावले आहे.
आणि खेकडेला परत सोडायचं त्या नदीमध्ये.
कोण आहे काय रे वाडीत?
तो बिचारा एकटा आहे.
वाडीत कोण आहे?
आणि हे बघा घरं इकडची कोकणातली.
ए अरे नवा
हे तन्वी साक्षात
हे घे, कोणाला पाहिजे घ्या, पकडा, घे पकड.
मला
अरे घे पकड, अरे घे, कुठे चालला? अरे घे, अरे घे,
सोडायचं राहून दे.
हे घे, तू घे.
बाबा
हे गाडी आली पडाल, गाडी आली, धावू नका.
सोडायचं सोडायला.
इथे सोडू, खाली जाऊन सोडूया.
हा चालेल, कुठे पण सोडा.
हा
इकडे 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 इकडे.
अरे कुठे पण चल, कुठे इथे जाऊया.
हा तिकडे डुबला बिबला तर या.
मग चल इकडे आंघोळ करूया.
नाही ते बघा वरती
खाली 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 सोडा.
कुठे खाली सोडू?
इथे सोडा.
इथेच सोडतो, चल. तू कुठे आंघोळ करणार तिकडे? तर मित्रांनो, आपण ह्या किरवीला परत जीवनदान देतोय. चल जा बाबा, तू भेटली तुला परमिशन? अरे पण ती जातच नाही आहे. अरे ती उलटी झाली,
उलटी केला.
गेली. चल ती
मी बोललो तर जिजू तिला तिकडे.
गेली, ती
कुठे आहे? कुठे गेली? कुठे गेली तरी? कुठे कुठे?
ते बघ तिकडे गेली, ती गेली ती. चल आता ती नाही भेटणार.
साबण
ठेव तिकडे साबण. जास्त खोल नाही आहे पाणी, ढोपरा एवढंच पाणी आहे, ह्याच्यातच मजा करा. नदीला एवढं पाणी नाही आहे. तर पहिला पहिला पाऊस पडला, त्याच्यामध्येच पाणी आलं, त्याच्यात आपल्याला आंघोळ करायची आहे.
पाणी आहे वरती पण ते खोल आहे.
आणि खोल म्हणजे हाय माझ्या एवढं पाणी आहे, पण हे काय लहान लहान आहेत ना, पण गावी असून यांना पोहता येत नाही आहे, म्हणून आपण वरती जात नाही आहे.
जीजू प्लीज, जीजू प्लीज तिला सोडा ना तिकडं.
मोनू आपलं हे ऑलिम्पिक चॅम्पियन ना मोनू?
नाही.
घे हिला भिजव,
भिजवा भिजवा.
घे आता भिजला, आता कर आंघोळ.
भिजला भिजला जीजू तुम्ही.
मस्त. कुठे आलास? आता नको करू, सर्दी होईल. जा, आजी आली बघ, हे बघ आजी आली. जा लवकर जा घरी. ते बघ, ते आजी आली, जा जा, ते बघ आजी आली, जा जा, ते बघ आजी आली, जा लवकर.
म्याव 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 म्याव.
तो ऐकण्यातला ना तुम्हाला आता. चल ये.
मी येतो, मी येतो, मी येतो, स्वतः येतो.
ये. अरे मी भावात चाललोय.
ए भगवान, ए हरिराम, ए जगन्नाथ कृष्णा नाथ प्रेमानंद तू मोंडडा.
काय माझा कोंबड्या
ते बघ आजी आली, जा. ते बघ हळू पळ.
केस भिजवून.
बारक्याची आजी जाम त्याच्या पाठी लागली. जा घ्या घ्या त्याला फटके द्या चांगल्या काठीचे. आजी घेऊन गेली त्याला. तुला उभा राहा, तुला उभा राहा बोलत ऐकत नाही. जा उभा राहा. नाही नाही उभा राहा इथं तर असं उभा राहा, असंच उभा राहा. या आता उभा टाकतो खाली, टाकतो तुला आता खाली, म्हणजे खांद्यावरती. अरे ओमे काय काय राहा उभा. अरे अरे राहा उभा राहा. अरे राहा जा. हा मम्मा नक्की हा. हा आता राहा, उभा राहा, उभा राहा आता राहा. जा उभा राहा डायरेक्ट, उभा राहा. आता उडी मार डायरेक्ट. अरे थांबते, थांबू नको आता.
तर मित्रांनो फुल मस्त मजा. तुम्ही पण येता या. अरे फुल फुल एन्जॉय करतो आम्ही, मस्त पोरं पोरं. हा धर, पाय तिच्या पुढे आहेत. पाय डुबव तिला, डुबव.
मला काय पोहायची का?
तर मित्रांनो आंघोळ वगैरे झालेले आपले, मस्त एन्जॉय केला आपण नदीमध्ये आंघोळ करताना. आणि ह्याला तर खांद्यावरती घेऊन ह्याला डुबवला मी ओम्याला. <laughs> आणि खूप मजा आली आंघोळ करायच्या टायमाला. आता थोड्या वेळानंतर आम्ही आता जाणार आहोत सड्यावरती, कुबे, कुबे ना, हा कुबे आम्ही शोधायला जाणार आहोत.
हो,
आणि ते पण आता ब्लॉग थोडं बनवणारच आहोत आपण. आणि मित्रांनो कसे वाटलं ओम्या, आंघोळ करायला मजा आली की नाही?
खूप मस्त मज्जा आली.
मस्त मजा आली ना?
हो.
तर मित्रांनो ब्लॉग तुम्ही बघितला असेल, जर तुम्हाला ब्लॉग जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही देखील तुमच्या गावी ह्या पावसाळ्यात जेव्हा तुम्ही जर पोहायला वगैरे नदीत वगैरे जात असाल आंघोळ वगैरे करायला, तर नक्की कमेंट करा. आणि kokani dhiraj या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला.